डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर वाठोरे यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी व निदान शिबिर संपन्न. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून डॉक्टर विकास वाठोरे व डॉक्टर प्रतिभा वाठोरे यांच्या अशोका क्लिनिक व्यसनमुक्ती व पेन मॅनेजमेंट सेंटर यांच्या वतीने Doctor Ambedkar Nagar bus stop fire station समोर गणेश नगर नांदेड येथे आरोग्य तपासणी व निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा असंख्य गरजू रुग्णांनी यावेळी लाभ घेतला. गेल्या 10 वर्षांपासून नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील गरजू रुग्णांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले जात असल्याचे डॉक्टर वाठोरे यांनी यावेळी सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानिमित्त डॉक्टर वाठोरे साहेबांनी मोफत हाडा तपासणी, हाड ठिसूळ होण्याची तपासणी घेतलेली आहे आणि मी सुद्धा त्या तपासणीचा लाभ घेतला आणि मला एकदम छान वाटलं आणि सगळ्यांनी घ्यावी ही विनंती. या शिबिराला प्रतिसाद भरपूर आहे आणि भरपूर लोक यायले आणि खूप चांगलं आहे. गुडघ्यामध्ये इंजेक्शन वगैरे दिले आणि ट्रीटमेंट वगैरे चांगलं आहे आणि समजून सांगितलं आणि आयुर्वेदिक आहे आणि पेन किलरच्या गोळ्या वगैरे घेऊ नका म्हणले, आयुर्वेदिकच घ्या, कारण त्याच्यानं तुमचा मुळासकट आजार निघून जाते आणि खूप चांगलं वाटलं.
वाठोरे साहेबांनी हे आरोग्य शिबिर ठेवले त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालाय आणि फायदा पण खूप होतोय. आम्ही त्याचा भरपूर फायदा घेतो.
नमस्कार. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही एक सेवेचा भाग म्हणून सर्व रुग्णांना मोफत तपासणी करत आहोत. त्यामध्येही नांदेडकर वासियांना जास्तीत जास्त लाभ व्हावा यासाठी आम्ही आज BMD taste पण मोफत केलेली आहे. BMD म्हणजे बोन मिनरल डेन्सिटी, ज्यामध्ये हड्ड्यामध्ये आपल्या बोनमधलं कॅल्शियम, फॉस्फरस यांची मात्रा आपल्याला कळते आणि त्या अनुषंगाने जो रिपोर्ट येतो रुग्णांचा, त्या रिपोर्टनुसार आपण त्यांना काही महिन्यांचा कोर्स देतो, जेणेकरून जे आता वंचित कष्टकरी कामगार वर्ग आहे आपल्या सर्व आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्यांचं एकदम हार्डवर्क जास्त असल्यामुळे त्यांचं बोनची डेन्सिटी ही मॅक्झिमम आता आम्ही पाहिली तर कमी येते, तर ते आम्ही भरून काढू, त्यांची लाईफस्टाईल अजून जास्त सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मागील 10 वर्षापासून आम्ही रुग्णसेवेचा डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणी आम्ही रुग्णसेवा देत आहोत. यामध्ये स्पेशली पेन मॅनेजमेंट आणि व्यसनमुक्ती यामध्ये आम्ही मागील 10 वर्षापासून काम करतो.
सध्याचा जो रिपोर्ट येतो BMD, त्यामध्ये 3 रेंज येत आहे. नॉर्मलचा, एक ऑस्टिओपेनिया आणि दुसरं ऑस्टिओपोरोसिस. जर ऑस्टिओपेनिया आहे तर हाडं ठिसूळ होण्याला सुरुवात झालेली आहे आणि ऑस्टिओपोरोसिस असेल तर ते हाडं ठिसूळ झालेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही त्या चिठ्ठीच्याच मागे त्यांना कंप्लीट आहार दिलेला आहे, ज्यामध्ये दूध, अंडी, दुधापासून बनवले पदार्थ, पनीर किंवा मग टोमॅटोचं प्रमाण वाढवणे, पालक, कोबी याचंही कॅल्शियम ज्यामध्ये जास्त आहे तो आम्ही आहार सुचवतो. सर्वांनी वेळेवरचा आहार, कंप्लीट आहार, परिपूर्ण आहार घेणं फार गरजेचं आहे. ज्यामध्ये मी आत्ता यादी सांगितली, त्या यादीसोबतच तुम्हाला योग्य व्यायाम, योग्य वेळेवर उठणे आणि तुमचा दिनचर्या हा व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे.
नमस्कार. सध्या बदलत्या हवामानामुळे कधी लगेचच थंडी, कधी लगेचच पाऊस आणि कधी लगेचच गरमी होणं याचं प्रमाण आपल्याला दिसतं वातावरणामध्ये. त्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाणही वाढलेलं आहे. तर या निमित्ताने आम्ही पेशंटला असं सुचवतो की एक तर नियमित आहार घ्या, त्याच्यानंतर तुमचा योगाचा किंवा चालण्याचा जो टाईम आहे, वॉकिंग ज्याला आपण म्हणतो, तो कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा समावेश करा. त्याच्यानंतर आपण त्यांना असं सजेस्ट करू शकतो की सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, कडधान्य यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये तुम्ही नक्कीच ठेवा. याशिवाय सीझनल फळं म्हणजे त्या त्या ऋतूमध्ये येणारे फळं हे यांचं तुम्ही सेवन तुमच्या आहारामध्ये ठेवू द्या, राहू द्या नक्कीच. आणि त्यातही नैसर्गिकरित्या पिकवलेल्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळे यांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात जास्तीत जास्त कसा करून घेता येईल याचं तुम्ही नक्कीच लक्ष द्या. ग्रामीण भागामध्ये एकतर आपण तेवढा आणखीनही आजच्याही काळामध्ये तेवढं एक्सपोजर आणखीन त्यांना भेटलेलं नाहीये, त्याच्यामुळे तुझं आपण एक लपून ठेवण्याचा प्रकार म्हणतो तो नक्कीच ते त्यांच्यामध्ये दिसून येतो. तुम्हाला जे काही त्रास होत आहे त्याच्यासाठी खुलून बोलणं शिका. त्याच्यामध्ये काहीही वाईट असं काही नाहीये. माणसाला कोणताही आजार कधीही कसाही होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर वेळेवरती त्याच्याकडे लक्ष दिलात तरच तुम्ही पुढच्या जे खूप काही त्याचे दुष्परिणाम आहेत ते टाळू शकता. महामानवासाठी आम्हाला जे काही महत्त्वाचं वाटत आहे त्याच्यामध्ये आमचं एक खूप महत्त्वाचं आम्ही एक लिडिंग गोष्ट करत आहोत सध्या, व्यसनमुक्त भारत किंवा व्यसनमुक्त समाज या दृष्टीने. त्याच्यासाठी आम्ही मागच्या 10 वर्षापासून काही आयुर्वेदिक औषधं देत आहोत पेशंटला, जे पेशंटला त्याच्या कळत किंवा न कळत असा दोन्ही प्रकारे देऊ शकतो. त्यामुळे आम्ही आतापर्यंत जवळपास 5 ते 7 हजारापर्यंतचे पेशंट खूप चांगल्या प्रकारे ट्रीट केलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांची दारू पूर्णतः सुटलेली आहे. तर आम्हाला आमच्या दोघांचंही हे महत्त्वाचं स्वप्न आहे की आपल्याला एक व्यसनमुक्त समाज, व्यसनमुक्त भारत घडवायचा आहे. हे औषध तुम्ही आमच्या क्लिनिकलाही आंबेडकर नगर इथे अवेलेबल आहे, आमचं जे अशोका हॉस्पिटल आहे तिथे. याशिवाय अमेझॉनवर सुद्धा हे औषध इझिली अवेलेबल आहे. त्यामुळे ज्या कोणाला असं न सांगताही पेशंटला औषध द्यायचं असेल तर ते अमेझॉनवरूनही ऑर्डर करून त्या पेशंटला देऊ शकता आणि तिथे आमचा कॉन्टॅक्ट नंबर असतो, तर तिथे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू.
नमस्कार, मी डॉक्टर शिवकुमार धने, इथं आम्ही पेन मॅनेजमेंटसाठी शिबिर घेत आहोत. संधिवाताचे जे रुग्ण असतात, ज्यांना कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी किंवा गुडघेदुखी असते, त्याच्यामुळे खूप त्रस्त असतात लोक. वारंवार वर्षानुवर्ष ते पेन किलर घेत असतात, पण त्यांचा आजार कमी होत नाही, त्रास वाढतच असतो. उलट त्या पेन किलरमुळे त्यांच्या शरीरावर वाईट परिणाम पडत असतो. तर हे सगळं थांबवण्यासाठी विद्याग्नी म्हणून एक नवीन ट्रीटमेंट आम्ही सुरू केली आहे. त्याच्यामध्ये कोणतीही औषधं घ्यायची गरज पडत नाही. एक छोटीशी प्रोसिजर असते, पण त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण वेदना, त्रास कमी होत असतो. त्यांचं दुखणं, आजार पण कमी होत असतो, दुखणं पण पूर्णपणे कमी होत असते आणि ते त्यांचं दैनंदिन कामं व्यवस्थितपणे करू शकत असतात.